विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. दि अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. फॉर्म भरणं सुरू आहे. 687 क्लरिकलच्या जागा आहेत. तेव्हा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुमच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. आपण या संदर्भात एक डिटेल व्हिडिओ घेतला आहे ज्यामध्ये आपण जाहिरात समजून घेतली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं ह्या जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी परीक्षा कशी असणार आहे आणि त्यासाठी अभ्यासक्रम काय, थोडक्यात माहिती घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा या ठिकाणी ही जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध झालेली आहे. 13 सप्टेंबर पासून ते 27 सप्टेंबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत हे लक्षात घ्या. या ठिकाणी पद बघा, क्लरिकल ज्या पदाबद्दल आपण बोलतोय 687 पद आहेत क्लरिकलचे. बघा आता या ठिकाणी क्लरिकलसाठी काय वयोमर्यादा आणि पात्रता आहे, तर 21 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंत कोणत्याही शाखेचा पदवीधर, ठीक आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 50% गुण मिळवून तो उत्तीर्ण असला पाहिजे. म्हणजेच डिग्रीला 50% असले पाहिजे किंवा श्रेणी ब मध्ये डिग्री असली तरी चालणार आहे, हे लक्षात घ्या. आणि MSc IT चालणार लागणार आहे या ठिकाणी सांगितलेले. ठीक आहे, पुढे बघा आता निवड कार्यपद्धती. आता निवड कार्यपद्धती कशी आहे, तर या ठिकाणी 100 मार्कांची तुमची काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. आता या 100 मार्कांच्या परीक्षेपैकी 90 मार्कांची तुमची ऑनलाईन एक्झाम असणार आहे, लक्षात घ्या. कम्प्युटर बेस्ड टेस्ट आपण ज्याला म्हणूया. ठीक आहे, आता पुढे बघा, संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असतील. ऑनलाईन परीक्षा 90 प्रश्नांची असून प्रत्येक प्रश्नाला एक गुण असणार आहे. या ऑनलाईन परीक्षेसाठी 90 मिनिटांचा कालावधी राहील. ठीक आहे, बघा त्यांनी काय सांगितलंय, 90 मार्कांची तुमची काय असणार आहे, ऑनलाईन एक्झाम असणार आहे, लक्षात घ्या. आता ह्या 90 मार्कांसाठी पेपर सोडवायला तुम्हाला 90 मिनिटांचाच कालावधी मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला 1.5 तास वेळ मिळणार आहे. म्हणजे 90 मिनिटांची कम्प्युटर बेस्ड एक्झाम आणि 10 मार्कांची तुमची काय असणार आहे, मुलाखत असणार आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुमची ही 100 मार्कांची काय असणार आहे, परीक्षा असणार आहे. मग आता पुढे बघा काय म्हटले त्यांनी. आता या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेसाठी बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, गणित, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाचा विस्तृत समावेश असेल. आता डिटेलमध्ये आपण समजून घेऊ की नेमके कोणते कोणते विषय आहेत. तर बघा या ठिकाणी तुम्हाला समजावं सोपं जावं यासाठी आपण एक व्यवस्थित विषय घेतलेले आहेत. यामध्ये काय काय असणार आहे बघा, 90 प्रश्न तुम्हाला हे खालच्या ह्या विषयांचे असणार आहेत. या विषयामध्ये काय काय, मग बँकिंग आणि सहकार याच्यावरती प्रश्न असेल. आता अर्थात हा थोडासा इकॉनॉमिकचा रिलेटेड पार्ट आहे, लक्षात घ्या. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी आहे, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था आहे. ठीक आहे, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर रंजन कोळंबे सरांचं जरी पुस्तक वापरलं इकॉनॉमिक्सचं तर त्याच्यातला बऱ्यापैकी हा सगळा पार्ट त्याच्यामध्ये कव्हर होतो. ठीक आहे. त्यानंतर मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण. आता मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणासाठी मार्केटमध्ये खूप सारे पुस्तकं आहेत, तुम्ही कुठलंही पुस्तक वापरू शकतात. ठीक आहे, जसं की बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, ठीक आहे, किंवा MJ Shaikh सरांचं पुस्तक आहे इंग्लिशसाठी, मराठीसाठी मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे. सगळी पुस्तकं चांगली आहेत. ठीक आहे. त्यानंतर गणित आहे. आता या ठिकाणी गणितासाठी तुम्हाला मार्केटमध्ये खूप सारी पुस्तकं आहेत. एकतर कोकिळा प्रकाशनचं असेल, अर्थात नितीन महाले सरांचं असेल, पंढरीनाथ राणे सरांचं असेल, सतीश वसे सरांचं असेल किंवा सचिन ढवळे सरांचं असेल, कुठलंही एक पुस्तक वापरलं तरी याची खूप चांगली प्रॅक्टिस होते. संगणक आणि माहिती तंत्रज्ञान जनरली MSCIT साठी जे बेसिक पुस्तक आपण वाचतो त्याच पुस्तकातनं प्रश्न याच्यामध्ये आलेले असतात, लक्षात घ्या. किंवा मार्केटमध्ये छोटी छोटी पुस्तकं उपलब्ध आहेत, कुठलंही एक पुस्तक घेतलं तरी तुमचं खूप चांगली प्रॅक्टिस होईल. आणि बौद्धिक चाचणी म्हणजेच रिझनिंग, तर ज्या ज्या गणिताच्या पुस्तकांची जी नावं सांगितली मी त्यांचीच रिझनिंगची पुस्तकं आहेत. कुठलंही एक पुस्तक या लेखकांची जी पुस्तकं आहेत त्यापैकी कुठलंही एक घेतलं तरी चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या 8 विषयांचा अभ्यास लेखी परीक्षेसाठी करायचा आहे, जो की 90 प्रश्न असणार आहेत 90 मार्कांसाठी. ठीक आहे, हा पेपर सोडवायला तुम्हाला 90 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे, लक्षात घ्या. आता मी तुम्हाला थोडक्यात विषय कुठले कुठले आहेत आणि त्यासाठी कोणती कोणती पुस्तकं तुम्ही वापरू शकतात या दोन्ही अनुषंगाने तुमच्याशी मी बोललोय, लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, मुलाखत जी आहे लक्षात घ्या. आता 10 मार्कांची आपली काय आहे, मुलाखत आहे. आता मुलाखतीला कोणाला बोलवण्यात येईल, तर ऑनलाईन परीक्षेमध्ये ज्यांना चांगले मार्क असतील त्यांना मुलाखतीला बोलवण्यात येईल. आता मुलाखतीला यायच्या आधी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, लक्षात घ्या. अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि नंतर मग 10 मार्कांची मुलाखत असेल, हे लक्षात घ्या. आता या 10 मार्कांपैकी लक्षात घ्या, ही जी 10 मार्काची मुलाखत आहे या 10 मार्कांपैकी 5 मार्क जे आहेत ते तुमच्या शिक्षणावरती अवलंबून असतील. ज्या प्रमाणात तुमचं शिक्षण असेल त्या प्रमाणात तुम्हाला ते मार्क असतील. आणि 5 मार्क जे आहेत ते एक समिती आहे त्या बँकेची, ती समिती मुलाखत घेईल आणि त्या मुलाखतीमध्ये तुम्हाला 5 पैकी मार्क मिळतील. ठीक आहे, मग आता लक्षात घ्या त्यांनी काय सांगितलेलं आहे, जी माहिती मी तुम्हाला सांगितली तीच पुढे सांगितली त्यांनी की 5 गुण शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी बाबींचे असतील आणि 5 गुणांसाठी बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत मौखिक मुलाखत घेण्यात येईल. ठीक आहे, मुलाखतीला तुम्ही जर गैरहजर राहिले तर तुम्ही अंतिम निवडीस पात्र असणार नाही आणि शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येणारे 5 गुण खालीलप्रमाणे. ठीक आहे, आता बघा तुमचं जर MCom झालेलं असेल, MBA झालेलं असेल, ME झालेलं असेल किंवा MSc झालेलं असेल, LLB झालेलं असेल, LLM झालेलं असेल, ठीक आहे, पण त्यामध्ये किमान किती 60% गुण पाहिजे तर तुम्हाला 1 मार्क मिळणार आहे. ठीक आहे, त्यानंतर जर तुमचं डिप्लोमा इन टॅक्सेशन लॉ झाला असेल तर 1 मार्क मिळणार आहे. तुम्ही GDCA झाला असेल तुमचं विथ 50% तर तुम्हाला 1 मार्क मिळणार आहे. किंवा तुमचा बँकेमध्ये कामकाजाचा तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला 2 मार्क मिळणार आहे. अशा पद्धतीने ह्या 5 मार्कांच्या ठिकाणी वाटप आहे, लक्षात घ्या. आणि 5 मार्क समितीमार्फत असतील. तर अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा अभ्यासक्रम आणि पेपर स्वरूप थोडक्यात समजून घेतलंय. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली तयारी करा, कारण जिल्हा बँकेच्या माध्यमातून नोकरीची सुवर्ण संधी आहे. हा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करणारी आपली इग्नाइट अकॅडमीची ही एक सर्वसमावेशक अशी सरळ सेवेची बॅच आहे, जी की लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच 16 सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे. निश्चित तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमामध्ये या बॅचचा खूप चांगला फायदा होईल, कारण इग्नाइट अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहे. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या परीक्षांचे व्हिडिओज बघण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचे हे YouTube channel subscribe करा.